shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात एकूण 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मामध्ये एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी ही योगिनी एकादशी किंवा मोक्षदायिनी एकादशी या नावाने संबोधली जाते. योगिनी एकादशीचे व्रत अधिक कठीण असले तरी त्याचे शुभ फळ प्राप्त होते. मनोभावे हे व्रत केल्याने भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा नक्कीच राहते. एकादशीचे व्रत केल्याने आपली अनेक पापांमधून मुक्ती होते. मोक्षप्राप्तीसाठी आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्तीसाठी एकादशीचे व्रत करणे महत्त्वाचे आहे. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक हे व्रत करतात. पण प्रत्येकालाच व्रत उपवास करणं शक्य नाही. त्यामुळे घरामध्ये काही साध्या सेवा व उपाय करूनही तुम्ही या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मंगळवारी आलेल्या योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला घरामध्ये या एका झाडाचं पान आणायचं आहे. हे पान घरामध्ये आणल्यानंतर तुम्हाला त्याला अभिमंत्रित करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते पान भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. तर या पानावरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे? हे पान भगवान विष्णूंना अर्पण केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्ती होऊ शकते. तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊ शकतं. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय उद्या आलेल्या योगिनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. व्रत उपवास करणं शक्य नाही झालं तरी हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दर महिन्याला एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतं आणि केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. बऱ्याचदा आपल्या हातून कळत न कळतपणे अनेक चुका होतात, पाप घडत असतात. तर एकादशीचं व्रत केल्यामुळे अनेक पापांपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. यासोबतच जर तुम्हाला पितृदोष असेल किंवा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतील, कोणत्याही कार्यामध्ये तुम्ही हात टाकला की त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशाला सामोरं जावं लागत असेल, तुमच्या मुलाबाळाचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, तुम्हाला खूप वर्ष लग्नाला झाल्यानंतरही संतान प्राप्ती होत नसेल आणि त्यासाठी दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचं व्रत करावं. पण व्रत करणं शक्य नसेल तर हे साधे सोपे उपाय करूनही तुम्ही अनेक दोषांपासून मुक्ती मिळवू शकता. असे म्हटले जाते की योगिनी एकादशीचे व्रत केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते.
कारण भगवान विष्णू जे आहेत ते आषाढी म्हणजे देवशयनी एकादशीपासून 4 महिन्यांसाठी योगनिद्रेमध्ये जातात आणि त्याआधी येणारी ही योगिनी एकादशी, या दिवशी पूजा, भजन, कीर्तन करण्याचे विशेष महत्त्व आहे. असं केल्याने आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्यावर येणारी सर्व संकट, विघ्न दूर होतात, आपली इच्छापूर्ती होते. तर आता हे व्रत करणं शक्य नाही झालं तरी काही गोष्टींचं तुम्हाला पालन उद्याच्या दिवशी करायचं आहे. एकादशीच्या दिवशी भात तुम्हाला अजिबात खायचा नाही. तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर भात खायचा नाही. त्यासोबतच कांदा, लसूण, मसूर, हरभरा, उडीद डाळ इत्यादीचे सेवन तुम्हाला करायचं नाही आणि श्रीहरी विष्णूंच्या नामाचा जप करायचा आहे. नकारात्मक गोष्टींपासून दूर राहायचं आहे. कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही. बघा, ज्यावेळेस आपण काही गोष्टी सातत्याने करतो ना, की आपण नकारात्मक गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवतो, तर त्याची आपल्याला सवय लागायला लागते आणि चांगल्या गोष्टी अंगीकारायला, आत्मसात करायला काहीच हरकत नाही. भगवान विष्णूंचे या दिवशी तुम्हाला नामस्मरण करायचे आहे, ध्यान करायचे आहे, कथेचे वाचन करायचे आहे. या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान करायचे आहे. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे आपल्या इच्छापूर्तीसाठी, आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी करायचा आहे. तर हे एक पान आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. उद्या सकाळी सकाळी आणू शकता किंवा तुम्ही आज तोडून ठेवलं तरीही चालेल. तर ते पान आपल्याला घरामध्ये आणायचं आहे, ते म्हणजे तुळशीचं पान. आता उद्या एकादशी तिथी आहे. उद्याच्या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीला जल अर्पण करू नये, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं. मग आता आपल्याला तुळशीचं पान कसं तोडून आणायचं आहे, तर हे तुळशीचं पान तुम्ही आज तोडून ठेवलं तरीही चालेल, कारण तुळस कधीही शिळी मानली जात नाही. आणि जर आज तोडणं शक्य नाही झालं तर उद्या सकाळी तुम्ही उठल्याबरोबर तुळशीचं रोप जिथे तुम्ही लावलेलं आहे त्याच्या खाली तुम्ही बघाल तर एखादं पान खाली पडलेलं असतं. तर असे 2-4 पानं जर पडलेली असतील तर ते तुम्ही उचलू शकता आणि त्या पानांना तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच पानाचा वापर तुम्हाला या उपायासाठी करायचा आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यात आधी स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावं, कारण पिवळा रंग भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती उद्याच्या दिवशी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक पाण्याने करू शकता किंवा पंचामृताने करू शकता. आणि अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा एक वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा श्री सूक्तमचं पठण करत तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना तुम्ही गळतीचा वापर करू शकता. अशा प्रकारे अभिषेक केल्यामुळे देवघरातील मूर्त्यांमध्ये देवत्व येतं, ते टिकून राहतं. देवघरामध्ये नुसत्या देवांच्या मूर्त्या स्थापित करून उपयोग नसतो. काही विशिष्ट तिथींवरती वेळोवेळी त्यांच्यावरती अभिषेक देखील केले गेले पाहिजे.
पाण्याने अभिषेक करा किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तरीही चालेल. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका चौरंगावरती बाळकृष्णांच्या मूर्तीची तुम्हाला स्थापना करायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला गंध, अक्षदा, पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाच्या मिठाईचा किंवा पिवळ्या रंगाच्या फळाचा नैवेद्य बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे तुळशीचं पान, मंजुळा तुम्ही तोडून आणलेल्या असतील तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करत हे जे पान आहे ते अभिमंत्रित करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य नसेल, बऱ्याचदा उच्चार आपल्याकडून चुकतात, मग त्यावेळेस तुम्ही मोबाईलवरती विष्णू सहस्त्रनाम लावून देऊ शकता. श्रवण करत हे पान तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम पूर्ण होईपर्यंत बराच वेळ लागतो, तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता. हे स्तोत्र देखील तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर मिळून जाईल. अशा प्रकारे या स्तोत्राचं श्रवण करून किंवा पठण करून या तुळशीच्या पानाला अभिमंत्रित करायचं आहे आणि त्यानंतर हे तुळशीचं पान तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. बघा, उद्याच्या दिवशी उपवास करणं शक्य नाही झालं तरी देखील हा उपाय तुम्ही आवर्जून करा. बघा, यामुळे तुम्हाला अनेक लाभ मिळतात. घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, गरिबी असेल, दरिद्रता असेल तर ती संपूर्णपणे या उपायामुळे नष्ट होऊ शकते. आणि असं नाही की याच एकादशीला तुम्ही हा उपाय करा. जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघताय तेव्हापासून प्रत्येक एकादशीला हा उपाय तुम्ही करून बघा. तुळस जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तुळशीवरती ही सेवा करून आपण भगवान विष्णूंना अर्पण केल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, कारण देवीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय भगवान विष्णूंची सेवा आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही उद्या आवर्जून करा. आणि यासोबतच तुम्हाला नामस्मरणाची सेवा देखील करायची आहे, ज्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.